तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या kokani aryan चॅनलमध्ये. आणि आज मी चाललो आहे अ, रायपाटणला ढोल वाजवायला चाललो आहे. अ, ढोल वाजवायला चाललो आहे कारण की आज आहेत तिकडे विसर्जन आहे गणपतीचं. अकरा दिवसाचे गणपती आहेत, ते विसर्जन करणार आहेत. तर आज आम्हाला बोलवलं आहे आमच्या ढोल पथकला. अ, तर आता जातोय मी, म्हणजे मी म्हणजे सर्व चाललो आहे आमच्या वाडीतले सर्व पोरं बिरं. तर तिकडे जाऊया आता, म्हणजे आता देवळात जाणार, टेम्पो येणार, टेम्पोतून आम्ही ढोलबिल नेणार तिकडं. तर चला जाऊया. आता मंदिरात आलो आहे मी. हे बघा हे मंदिर. आता इथून ढोलबिल घेऊन जाणार. हे काय सगळे जमले आहे तिथं.
अनंत चतुर्थी निमित्त मांजरेवाडी ढोल पथक रायपाटण या गावी स्थानापन्न आता होणार आहे. थोड्याच वेळात आम्ही आता तिथे जाऊ. आमचे चकवा वादक राहुल मांजरे.
आता आम्ही चाललो आहे ढोलबिल घेऊन. हे बघा, आता देवळातून निघालो आहे आणि आता चाललो आहे. हे बघा, या टेम्पोतून जाणार आहेत. या टेम्पोतून चाललो आहे आता. तर चला जाऊया. तर आता सगळेजण आलोय, गाडीत बसलो आहे. हे बघा.
हे अजून
तर आता जाऊया आपण डायरेक्ट आता रायपाटणात जाऊन भेटू.
काय समजलंच नाही माझ्या.
हा, हे आमचे मंडळाचे काय खजिनदार, अध्यक्ष, हा अध्यक्ष, सचिव, सचिव.
खजिनदार आणि सचिव.
तर आता निघालो आहे.
ए!
महाराज की जय. आता आम्ही आलेलो आहेत आणि आता उतरतायत सर्व. हे बघा, इकडं घर आहे, हा घर आहे. आणि आता सर्व पोरं उतरली खाली. या टेम्पोतून आलो होतो आणि आता चाललोय घरात त्या. हे बघा, हे घर आहे. तुम्हाला गणपती पण दाखवतो आता. तर आता चाललोय घरात आम्ही. हे बघा, या घरात चाललो इकडं जरा काळोख आहे, तर गणपती पाय पडताना दाखवतो. आता पाय पडायला आलो आहे. हे बघा हे डेकोरेशन दरवर्षी येतो आम्ही इथं. तर आता पाय पडूया इथं. हे बघा मूर्ती.
हम्म, दाखव. कोणा दाखवतोय? टेम्पो तिथेच लावायला आहे ना?
हां माग. तर मित्रांनो ही मूर्ती बघा, मोठी असते इथे मूर्ती, दरवर्षी येतो त्याच्यामुळे माहिती आहे आम्हाला. तर आता पाय पडूया आणि जाऊया.
आता आरती चालू आहे आणि आम्ही नदीवर आलो आहे. हे बघा, आता आरती चालू आहे, आरती करूया चला. तर मित्रांनो आता ganpti visarjan करतायत. हे बघा, मोठी मूर्ती तिकडे आहे अजून. हे बघा, ही मोठी मूर्ती आहे आणि आता आणतायत. ही इथली मोठी मूर्ती आहे आणि आता हिला विसर्जन करणार आहे.
हे गडबड करू नका कोणी. हे ठेवा तिथे ठेवा.
वहिनीकडे आहे बघ. हे बघ मोबाईल जरा.
माझ्या माझ्यानं काढ, माझ्यानं काय अरे माझं एवढं क्वालिटी
काय तर मित्रांनो या छोट्या मूर्ती आहेत आणि या विसर्जन करतात तिथे. आणि आता ही मोठी मूर्ती आणतील.
अरे
ए दिव्यादा, तिथंच तिथंच नाही, ते तर पुढे जाणार नाही.
पाणी थांब जरा.
तर मित्रांनो आता मोठी मूर्ती विसर्जन करणार आहेत. तर बघूया आपण.
आधी हे काढून दे, पाठ पकडा तुम्ही. मी सोडला हा दिव्या.
ठीक आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. त्याच्या पाठ पकड, पाठ पकड.
हा बच्चा
उलटा फोटो कोण काढताय?
ए घराकडे तोंड करा. ए चौकाचा.
दादा दादा दिव्या दिव्या इकडे बघ.
यांना आणाय नको ना देऊ.
हा हा ए दिव्या दा दादा.
हा तर आता मोठी मूर्ती विसर्जन करतायत, बघूया आपण जरा जवळ जाऊया.
ए बस बस झालं बस. कुठे ठेवलंय बाकीचं?
मला जरा
हा ठेव तिथंच. गणपती बाप्पा.
मोरया. आता ही मोठी मूर्ती विसर्जन करतायत, बघूया. इथं झूम करतो मी, झूम करतो थांब. इधर ना.
बस झाली बस झाली हो.
आता ही शेवटची मूर्ती, म्हणजे तीनच मूर्ती असतात त्यांच्याकडं आणि आता विसर्जन करतायत सर्वात मोठी मूर्ती.
ए दिव्यादा ठेव ठेव तिथं ठेव, काय विषय नाही.
तिन्ही एकत्र राहून दे. तिथला तरी दादा अर्धा. खाली जो आहे तो दोन्ही खाली तिथे आहे. पाणी भरलं तर राहणार तो गणपती.
गणपती बाप्पा
फायबर आहे ना तो.
मोरया
मंगल.
मोरया. आणि आता विसर्जन झाले आहे.
हार काढा, हार काढा तो.
ही मोठी मूर्ती विसर्जन केलेली आहे इथे. आणि आता
जवळ घेतला.
आता सगळे घरी जाव. आता सगळं झालंय, विसर्जन केलेलं आहे आणि आता आम्ही टेम्पोतून घरी जाऊ. तर आता हे बघा, हे दुसरे म्हणजे ते दुसरा गट आहे त्यांचा. हा नाही, तिकडं दुसरा आहे त्यांचा. आणि आता आपण सगळं आपलं काम झालंय आणि आता आपण घरी जाणार आहेत. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.